कारण की प्रतिभा सगळ्यांचा मान राखते घरामध्ये, सगळी कामं करते व्यवस्थित. कधी कधी उलटा बोलते ती वेगळी गोष्ट आहे. आपली प्रतिभा सगळ्या गोष्टी आईमुळे शिकलेली आहे की आई कशा पद्धतीने मला सकाळी नुसतं बास्केटबॉल खेळतात तसं खेळायचं आहे. बघा वेदांत हा शिकतोय. ए बेटा आरामात, बेटा बेटा आरामात आरामात, मस्ती नाही मस्ती नाही बेटा. ए बेटा
पप्पा मध्ये मला पैसे कमवायला पाहिजे म्हणून, मला पैसे कमवायला पाहिजे म्हणून,
ए पैसे कमवायला पाहिजे म्हणून. अरे बापले आरामात बेटा, लागेल. का पुसतोय बेटा गाडी तू?
म्हणजे मला पैसे पाहिजे, तुझं का हाय ना पैसे, मग ना ते मला क्युटी घेईन ना.
ओके ओके बेटा, बस झालं बस झालं बेटा, बस झालं. सायलेन्सर आहे ना खाली. ओके. तर मित्रांनो वेदांत मेहनत करतोय, गाडी पुसतोय. मला बोलतो मी जर तुझी गाडी पुसली तर तू मला पैसे देशील. नमस्कार मित्रांनो, मी strong sanjog. कसे आहात तुम्ही? प्रतिभा फुल एकदम कायदेशीर ड्रेसिंग बिसिंग मारून उभी आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही कुठे काय फिरायला वगैरे जात नाही, आम्ही चाललेलो आहोत जेवायला बाहेर, कारण की आई गावाला गेलेली आहे. म्हणून प्रतिभाच्या खूप मजे झालेत. प्रतिभा ते व्हिडिओ काढू नका, नाही तर आई बघेल. काय बोलतो प्रतिभा?
काय बघायला माहितीच पडणार आहे, त्याच्यापेक्षा काय व्हिडिओ काढा नका काढू तरी माहितीच पडणार, सांगणारच.
हां अच्छा हा बेटा ये, नको तिथे नको बेटा, ये ये, गुड बॉय ना तू.
म्हणजे मला पाहिजे.
चला ये, झालं. घडी मारतो तू, दे मम्मीला सांग घडी मारायला. ओके.
पप्पा मला म्हणजे माहिती तुझं काय सांगतो, म्हणजे मला क्युटी घ्यायचे म्हणून.
हा कुठे घ्यायची तुला? वा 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 वा, चला हा बेटा, स्कूटी घ्यायची तुला, व्हेरी गुड. काय बोलते प्रतिभा, आज सॅटर्डे, नॉनव्हेज नाही खायचं, लक्षात ठेव.
काय नाही माहिती,
मग काय खाणार आहे?
बघूया काय.
प्रतिभा तर ऐकाय नाही मागत, फुल एकदम मॉडर्न होत चालले दिवसेंदिवस. हा बेटा हा बेटा हा बेटा,
ही गाडी फास्ट चालते, पण इथे किल्ला ठेवला, ही पाच गाडी पाठी घेतली, ही गाडी पंक्चर होईल.
ओके चला चला, ओके
मग मी आपली गाडीला ही गाडी नाही आलं नाही, ही गाडी मग पण ना.
चला
ओके चला चला, जायचं प्रतिभा.
चला.
तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहेत बाहेर जेवायला, कारण की प्रतिभाचं असं म्हणणं आहे, सांगू ना म्हणणं तुझं, म्हणजे आता घरी आई वडील नाहीत तर आपण थोडा बाहेर एन्जॉय करू, बरोबर की नाही?
काय आहे म्हणणं?
हा.
ठीक आहे. वर्षाच्या 365 दिवस किचनमध्येच कुळबुळ करणारी आमची प्रतिभा, तिला मी थोडं कधीतरी बाहेर थोडं एन्जॉय करायला घेऊन जातो. काय तर चला आपण जाऊ जेवायला, जेवणामध्ये बघू काय आहे, तोपर्यंत विश्रांती घ्या. शनिवार होता ह्या कारणाने मी फक्त पनीर मसाला आणि 2 नान घेतलेत. त्याच्यानंतर आपण थोडंसं जिरा राईस मागवणार आहोत. तोपर्यंत वेदांत बघा कसा नान खातोय, बटर नान आहे हा. आणि माझं डोकं पण खूप दुखत होतं म्हणून तुमच्या भावाने काही जास्त खाल्लं नाही. मला वाटतं फक्त अर्धी बटर नान खाल्लं असेल आणि थोडासा राईस घेतला असेल, तो पण आपला जिरा राईस. आणि बाकीचे थोडा आयटम जे आहे ते पनीर मसाला वगैरे जे उरलं होतं ते घरी पार्सल घेऊन गेलो, म्हणजे उद्या सकाळी आपल्याला खायला. खूप मज्जा आली. मित्रांनो रात्री आम्ही जेवलो हॉटेलमध्ये आणि घरी आलो आणि रात्रीपासून माझं डोकं एकदम दुखायला लागलं, कारण की थोडासा मायग्रेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे सतत 3-4 दिवस झाले माझं डोकं जे आहे ते दुखतंय. काल मस्तपैकी प्रतिभाला घेऊन गेलो हॉटेलमध्ये जेवायला. वेदांत पण गेला होता है ना बेटा? काय काय खाल्लं बेटा तू?
कॉफीला.
हां, कोक पियाला तू? व्हेरी गुड बेटा. हां, कोक पितो तू, व्हेरी गुड. तर आज बघू प्रतिभाने काय बनवलेलं आहे. सकाळी नाश्ता तर आम्ही केला आहे, मस्तपैकी चपाती आणि भुर्जी खाल्ली आहे. तर आज प्रतिभाने काय बनवलेलं आहे ते मला बघायचं. प्रतिभा, आता काय बनवलंस काय तू जेवायला?
काय बोलता? काय नाही, डाळ भात बनवलाय आणि सकाळी भुर्जी चपाती.
डाळ भात आता बनवलंयस का तू?
आता बनवला.
खरं सांग, खरं सांग.
मग तुम्हाला
मज्जा आहे बाबा प्रतिभाची. म्हणजे हॉटेलमध्ये जेवायला जायचं, परत मग दुपारचं जेवण, ते काल 2 दिवसाचं जेवण जेवायचं गरम करून.
हो, दोन दोन दिवसाचं नाही.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आपण म्हणजे जेवण असेल आपलं 2 दिवसाचं गरम करून आपण खातो, चांगली गोष्ट आहे. पण आळशी पण नाही बोलू शकत प्रतिभाला, कारण की आता जसं आता तुम्हाला तर माहिती आहे, आई आणि पप्पा गावाला गेले तर प्रतिभा थोड्या आरामात उठणार, आरामात जेवण करणार, सगळ्या गोष्टी आरामात.
कसं काय?
आज प्रतिभा मला बोलत होती की मला मूवी बघायला घेऊन चला.
हा,
काय बोलता प्रतिभा बाकी विशेष?
काय ना, आता बघू आता कधी नेतात मूवी बघायला.
चल ना बस, काय तुझ्या जीवापेक्षा जास्त आहे का बेटा? तुला काय घेऊन जात नाही कुठे मी?
घेऊन जाता ना, असं थोडी बोलते नाही घेऊन जात म्हणून.
मग मग प्रतिभा जिथे जिथे बोलते तिथे तिला घेऊन जातो मी प्रतिभाला, की चल मूवी बघायची आहे, मूवी बघायला चल, हॉटेलमध्ये जायचं हॉटेलमध्ये चल. का? कारण की प्रतिभा सगळ्यांचा मान राखते घरामध्ये, सगळी कामं करते व्यवस्थित. कधी कधी उलटा बोलते ती वेगळी गोष्ट आहे. काय हसली? पटला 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 प्रतिभाला. काय हसलीस बा तू? हा खरंच.
उलट बोलते म्हणजे उलट बोलते, अशीच उलट नाही बोलत, काहीतरी म्हणजे लागल्यावरच उलट बोलते, नाही तर नाही बोलत.
मग तुला काय कोण फेकून मारतोय की तुला लागणार आहे?
लागलं म्हणजे माझ्या मनाला लागलं तरच मी बोलते, नाही तर नाही बोलत. नाही तर
म्हणजे काय तुला काय घरी जायचं आहे की कोण तुला असं बोलतो मनाला लागण्यासारखं?
असं नाही, तसं नाही, चपाती पाहिजे.
मग मग कसं आहे? चपाती नको, चपाती नको.
चपाती बनवली आहे ना, तर तुम्ही बोलाल मला जेवण दिलं शिवले शिवले.
हा मी नाही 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 ते मी सांगितलंय बघ, जे आहे ते सांगितलंय. मी काय बोललो, सकाळी नाश्ता मस्तपैकी प्रतिभाने चपाती बनवल्या गरम गरम आणि मस्त भुर्जी बनवलेली. कायदेशीर सकाळी नाश्त्याला 3.5 चपात्या खाल्ल्यात मी. 3.5 खाल्ल्या का 4.5?
बरोबर, 3.5, 3.5,
3.5 चपात्या खाल्ल्यात कडक नाश्त्याला. आणि माझं डोकं पण खूप दुखत होतं, मला गोळी खायची होती म्हणून मी ते तेवढा तरी नाश्ता केला. आणि डोकं माझं आता थोडंसं थांबलेलं आहे. किती वाजले? 1 वाजता जेवणार आहे मी, जेवणारा मी माणूस, म्हणजे 1 वाजता मी जेवतो. तर आता वाजले 2:45, कारण की आत्ता माझं डोकं दुखायचं जरा थांबलंय थोडंसं.
2:45 वाजले.
त्याच्यामुळे प्रतिभा बोलली चला आता तुम्ही जेवून घ्या. प्रतिभाला खूप काळजी माझी, म्हणजे आई नंतर जी काळजी घेणार आहे ती प्रतिभा. आता आई नाही म्हणून प्रतिभा काळजी घेते. काय बोलते, काय बोलत प्रतिभा?
प्रतिभा नसेल तर आई काळजी घेते.
हा ते तर आहे, ते तर काही सांगायची गोष्टच नाही पहिली गोष्ट.
सांगायची गोष्ट नाही, म्हणजे मग तुम्ही बोलता ना बॅग आई.
ऍक्च्युली प्रतिभा सगळ्या गोष्टी आईमुळे शिकलेली आहे की आई कशा पद्धतीने मला सकाळी गरम पाणी अशी देते पियाला, म्हणजे कोमट पाणी पियाला देते सकाळची, मग चहा देते लगेच पियाला, मग चहाच्या नंतर मग मी जेव्हा वॉशरूम जाईल तेव्हा तिथे आई गरम पाणी लावून ठेवणार. या सगळ्या गोष्टी प्रतिभा शिकली आईकडून, आईचं बघून सगळं शिकलेले आहे. आणि पहिली गोष्ट मी काहीतरी बोलत होतो यार माझ्या तिथून प्रतिभा शिकली, अजून काय बोलत होतो रे मी विसरलो.
मूवी मूवी.
हां, मूवी नाही, काहीतरी बोलायचं होतं मला पण विसरलो. ठीक आहे, जाऊ दे, विसरलो मी चांगलीच.
चला जेवण थंड होतंय.
हां हां ठीक आहे, चला आता जेवू थोडंसं मित्रांनो, कायदेशीर एकदम. तू जेवली का?
जेवतो ना, चला आपण.
अरे मला बाबा तुझी पण काळजी असते बाबा, नाही तर परत असं नको व्हायला, नवऱ्याची काळजी घेता घेता तू कुठे बारीक नको व्हायला.
हे घ्या. पाय बनवलेत, पाय पाय बनवलेत.
ओके, आणि हा ब्लॉग तुम्ही बघितला का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ए
हा कालचा ब्लॉग आहे आणि इथे वेदांत खूप छान पद्धतीने खेळतोय. वेदांतला नुसतं बास्केटबॉल खेळतात तसं खेळायचं आहे बघा. वेदांत हा शिकतोय. ए बेटा आरामात, बेटा बेटा आरामात आरामात, मस्ती नाही, मस्ती नाही बेटा, मस्ती नाही बेटा, आरामात खेळायचं, पडणार ना तू.
पडशील काय?
हा very good very good very good. 2-3 वेळा हात लावला तर तिसऱ्यांदा थांब थांब, एवढी मस्ती नाही करायची बेटा, थांब. किती एनर्जी आहे बघा, असं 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 असं. हा ओके, शाबास, अंग असं, शाबास. अरे काय वेदांत तू खरंच किती मस्ती, किती मस्ती वेदांतला आहे बघा. ए, आ ए आ अंग असं, ए ए ए ए आ ए आ ए ए ए ए ए अंग असं, अंग शाबास. चला बेटा, बस झाला, भेट झाला, चला चला बेटा, चला आता थोडंसं जेवून घेऊ आपण. चल बेटा ये, अरे पडशील बेटा, ये इथे चल. तर चला मित्रांनो, या जेवायला तुम्ही पण, आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी कधी माझ्या चॅनलवरती असं बोलत नाही की चॅनलला सबस्क्राईब करा, पण आज मी बोलतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, तर आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ह्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.